नमस्कार मित्रांनो, Satish Mhatre यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. तर आज आपण आलेलो आहेत कामोठ्यामध्ये फेस्टिवल आहे आणि आतमध्ये बघल्यानंतर एकदम आकर्षक वाटला. तर बाहेरच बघा कशी लाईट लावलेली आहे एंट्रीलाच माझ्या पाठीमागं. तर आतमध्ये काय काय ते दाखवते तुम्हाला, तर चला कंटिन्यू करूया. कामोठ्याला फेस्टिवलमध्ये जत्राच भरली, भरपूर पब्लिक आहे बघा. तीस रुपये तिकीट आहे इथं, पर हेड तीस रुपये आहे. तर पहिलाच समोर हा बघा मोठा चिंबोरा, बाजूला लॉलीपॉप आहे, पापलेट आहे, सुरमई आहे, बांगडा आहे, तशाच ही बघा तर कोलब्या फ्राय आहे. सर्व मच्छी, भरपूर मच्छी आहे इथं.
मटन किमा, चिकन किमा. कसं आहे मटन किमा? तीस तीस रुपये पावा किलो.
हे बघा सुरमई पण आहे, बांगडा, तंदूर, रोल, शोरमा सुद्धा लागलेला आहे इथं बघा. कशा डिश लावलेल्या आहेत, क्या भारी भारी डिश बघितल्या जिभेला पाणी सुटला एकदम. सगळी पापलेट, सुरमई, चिंबोरी मसाला. तर प्रोग्रामसाठी स्टेज पण आयोजन केलेलं आहे.
भरपूर आहे.
लवकर आलात तर तुम्हाला तो कार्यक्रम पण बघायला मिळेल. बघा केरला हलवा,
मंचुरियन, मंचुरियन, मंचुरियन. Kerala, Kerala banana wafer, coconut banana wafer, original real taste Kerala halwa banana wafer.
हे बघा सगळं लोणच्याचा प्रकार आहात. मला माया सांगता येणार नाही आवरे लोणच्याचा प्रकार आहात इथं. पिंजऱ्यातला पाळणा हे बघा, एस एल वनला असते ते, तो पण पाळणा आहे बघा इथं. बाजूला झटका पण आहे आणि आकाश पाळणा सुद्धा आहे. जत्रा भरली इथं.
काय तो
लाईटर आहे हे आपला पॅकिंगसाठी.
पॅकिंग मशीन घरच्या घरी.
घरचे घरी सीड
कितीला रे मित्रा? दोनशे. लायटर लायटर पण दोनशे. आलो इथं घरी फेस्टिवलमध्ये काहीतरी घ्यावाला पाहिजेस म्हणून आता बघतोय. हा लायटर लायटर आहे बघा चार्जिंगवाला, तोच घेते आता. जर्स्या मात्र भारी भारी आहेत. हो का
स्केच पेन इसमें फिट कर देंगे, कोई भी ड्राइंग बनाएंगे स्कूल में, फाइल में, कुछ में इस
रवी काय घेतस?
मी तुला बड्डेला
तरीके से रख के। ये देखिए, ये देखिए ब्यूटीफुल बर्ड,
मी तुझा बर्थडे आहे उद्या, तर मी तुझ्या बर्थडेला कसा आहे तो?
डिफरेंट निकलेगा नहीं, अल्फाबेट, नाम, नंबर।
मस्त आहे.
ये देखिए
कितीला आहे मित्रा? कितीला आहे?
जायचा.
ये वन एट्टी रुपीज़ का आता है, लेकिन वन फिफ्टी रुपीज़ में आपको मिलेगा आज। इसमें सर ऐसे थ्री बिलोवर, ऐसे one two three four five six seven eight stencil का थर्टी फोर आउटलाइन स्टिकर, स्केच पेन का पैकेट सब।
मस्त आहे, मस्त आहे. ओके. इथं बघितलं तर या बाबा बाबा सोन्याचं दागिने बघा किती मोठ्यात. सोनार लोकांना दुकानं कमी पडली म्हणून त्याही महोत्सवमध्येच आता दुकानं टाकायची सुरुवात केली बघा. हात तर कसलं अर्धा किलो पाऊण किलोची बघा कसलं दागिना. बाबा बाबा व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्या वस्तू बारीक वाटते पण हात मोठे आहे एकदम. या बघा अर्धा अर्धा किलोच्या गंठणी.
का मशहूर कंदी पेड़ा अब कामोठा सेक्टर बीस में.
मशहूर.
हम्म.
बघा पोले पण आहे तिथं,
हा हा.
मोदक. तर मंडळी तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आम्हाला नक्कीच कमेंट्समध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा आणि मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.